नमस्कार. आज सकाळपासून मतदानाला सुरुवात झालेली आहे. वसईतील Saint Francis school, Saint Ann school, Vartak college आणि माणिकपूर गुजराती स्कूल अशा सगळ्या ठिकाणी वोटिंगला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे. लोक देखील घरातून निघायला सुरुवात झालेली आहे. काही ठिकाणी मशीनचा थोडा थोडा प्रॉब्लेम देखील चालू आहे. सेंट फ्रान्सिस स्कूलची मशीन जवळपास अर्धा तास एक बंद होती. तसेच ओमनगरमध्ये देखील नव्याने सुरू झालेल्या केंद्रावरती देखील मशीनचा असाच घोळ झालेला. त्यामुळे उमेदवार थोडे चिंतित दिसत होते. उमेदवाराचं म्हणणं आहे की असं जर झालं तर कसं होणार, परंतु मशीन असल्यामुळे ती कधीही टेक्निकल फॉल्ट येऊ शकतो आणि ते बंद होणे, चालू होणे, परंतु कोणालाही टेन्शन घ्यायची गरज नाही, सर्व काही सुरळीत चाललं आहे असं इलेक्शन अधिकारी आणि ह्यांचं म्हणणं आहे. लोकांना आम्ही नम्र विनंती करतो की तुम्ही लवकरात लवकर घरातून बाहेर निघा आणि वोटिंगसाठी या. वोटिंग करणे हा आपला अधिकार आहे, तो कोणीही गमावू नये. सर्वांना पुन्हा पुन्हा आम्ही वसई लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून विनंती करत आहोत की तुम्ही घरातून निघा आणि वोटिंग करण्यासाठी या. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम. नमस्कार.